ठाण्याच्या नौपाडा परिसरातील भांजेवाडी येथे गेल्या अनेक वर्षापासून अनेक कुटुंब वास्तव्यास आहेत. मात्र जागा मालकांच्यामुळे या भांजेवाडी परिसराचा पुनर्विकास रखडला होता. यासाठी या रहिवाशांनी जागा मालकाविरोधात कोर्टामध्ये याचिका दाखल केली होती. सदर याचिकेचा निर्णय या भांजेवाडी रहिवाशांच्या बाजूने लागला आहे. असे असताना विकासक जतीन शाह याने जागा मालकापैकी एका मालकाला हाताशी धरून भांजेवाडी परिसराचा विकास करण्याचा डाव आखला आहे आणि राजकीय नेते मंडळी व पोलिसांमार्फत या रहिवाशांना धमक्या दमदाटी करून घरातून हुसकून लावण्याचा प्रयत्न सुरू असल्याचा आरोप रहिवाशांनी केला आहे. गेल्या सहा महिन्यापासून भांजेवाडी येथील रहिवासी भीतीच्या सावटाखाली राहत आहेत. अखेर त्यांना कोणीही दाद देत नसल्याकारणाने त्यांनी राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचे ठाणे शहर जिल्हा अध्यक्ष श्री मनोज प्रधान यांच्याकडे आपली व्यथा मांडली. त्यानुसार मनोज प्रधान यांनी राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचे कार्यकर्ते तसेच राष्ट्रवादी उद्योग विभागाचे अध्यक्ष श्री दीपक क्षत्रिय यांच्या समवेत घटनास्थळाला जाऊन भेट दिली व रहिवाशांच्या व्यथा जाणून घेतल्यात. यावेळी राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचे ठाणे शहर जिल्हा अध्यक्ष मनोज प्रधान यांनी या रहिवाशांना धीर देत आश्वासन दिलं की राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्ष तुमच्या पाठीशी आहे, तुम्ही कोणत्याही धमक्यांना भीक घालू नका. जोपर्यंत भांजेवाडी परिसराचा पूर्णपणे आपल्या मागणीनुसार विकास होत नाही तोपर्यंत राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्ष आपल्या पाठीशी आहे, असं आश्वासन मनोज प्रधान यांनी रहिवाशांना दिले.
कसं आहे, हा अतिशय एक प्राईम असा प्लॉट आहे, सर्व्हिस रोडला लागून नौपाड्यातला. इथे बेचाळीस सालापासून हे सगळे राहत आहेत. यांच्याकडे त्यावेळेसच्या टॅक्स पावत्या आहेत, सगळे पेपर ह्यांच्या बाजूनी आहेत, कोर्टाचे निकाल यांच्या बाजूनी लागलेत, रेव्हेन्यू मिनिस्टरचा यांच्या बाजूनी निकाल लागलाय. आणि असं असतानाही लोकल पॉलिटिशियन्सला हाताशी धरून एक डेव्हलपर जतीन शाह नावाचा यांना हॅरेसमेंट करतोय. त्यांनी काही रेकॉर्ड्सवर स्वतःचं नाव लावून आता तो म्हणतोय की तुम्ही फक्त टेनंट आहात, पण हे ठाणे शहर आहे, इथे असं यांचं राज आम्ही चालवून देणार नाही. हे माझ्याकडे आल्यानंतर आम्ही याच्या मागे लागलो होतो. आता तुम्हाला सांगायचं तर हा एक सात मीटरचा रस्ता आहे ज्याच्यावर आपण उभा आहोत डीपी मध्ये. आता त्यांचं म्हणणं आहे की हे नऊ मीटरचा का, तर नऊ मीटरचा का करा, तर दोन चार घरं आणखीन तोडली जातील, विड्थ ऑफ the रोडमुळे त्यांना आणखीन एफ एस आय मिळेल. पण ह्या सगळ्या गोष्टी आम्ही सहन करणार नाही. इथे लष्करी हा एकटा मालक नाही, इथे सहा मालक आहेत, त्यांना मालकाच्याच दर्जा त्यांना दिला पाहिजे. आधीचा जो डेव्हलपरनी ज्या गोष्टी त्यांना कबूल केलेल्या आहेत, तो जर तू नवीन माणूस आलेला आहेस, कुठल्या तरी पॉलिटिकल जोरावर जर तू आधीच्या डेव्हलपरला काढलेला असशील तरी आम्हाला त्याचं काही घेणं देणं नाही. आमचं जे एमओयू आदल्या डेव्हलपरशी झालंय तसंच आमचं झालं पाहिजे, एवढं ठामपणे आम्ही सांगतो. इथली लोक प्रामुख्याने विश्वास ठेवून आमच्याकडे आलेली आहेत राष्ट्रवादीकडे. राष्ट्रवादी ठामपणे यांच्या मागे उभा आहे आणि ह्याच्या पलीकडे जर त्यांनी कुठलाही खोटा अर्ज पोलीस स्टेशन महानगरपालिकेला दिला तर ह्यांच्याबरोबर राष्ट्रवादी काँग्रेस उभे राहणार.
एकंदरीत डेव्हलप होत असताना एमओयू आपण करार केला जातो. प्र- पहिला जो वर्ग होता, जो पहिला बिल्डर होता त्याच्याकडे करण्यात आलेलं होतं, त्यानंतर दुसऱ्याने अ, म्हणजे हस्तांतरित करण्यात आलं. नेमका ना, नागरिकांची याच्यात फसवणूक होते, नागरिकांना याचा कसा दिलासा मिळेल?
नागरिकांचा दिलासा म्हणजे आमच्यासारख्या लोकांकडे आल्यावर आमचा रोल काय पाहिजे की ह्यांना यांच्या हक्काचं घर, यांना हक्काचं ठरलेलं कॉम्पन्सेशन मिळालं पाहिजे आणि ते मिळाल्याशिवाय आम्ही एक इथे वीटही हलवून देणार नाही. किंवा जर तुम्ही जबरदस्ती डीपी रोड मोठा करायचा प्रयत्न करत असाल, शिफ्ट करायचा प्रयत्न करत असाल, लोकांना त्या रोड ची भीती घालून जर तोडणार असाल तर आम्ही हे काही होऊनच देणार नाही.
आहे की सेव्हन्टी नाईन पासून केस चालली आहे आणि दोन हजार तीन मध्ये ह्याचा निकाल पण लागला कोर्टामधून की आम्ही ओनर बाय ॲडव्हर्स पोझिशन आणि कोणी त्याचा अपील पण नाही केला आजपर्यंत आणि आम्ही जिंकलो त्याच्यासाठी आणि सातबारावरती नाम पण आमचा चढला या ऑर्डर प्रमाणे. पण अं, हे एक आहे तिथेचे जे मालिक म्हणतात लष्करे म्हणून, त्यांनी हे पहिले कुसिजाला दिला डेव्हलपमेंटसाठी आणि नंतर आता कुसिजाला पण पिछे सोडून आणि एक दुसरा जो कोण एक नवीन आ- आला आहे त्याला देऊन टाकला बिल्डरने आणि तो बोलतो मी ह्या ह्याच्या मालिक आहे आणि तुम्ही सगळे घुसखोर आहे आणि आम्हाला तसंच त्रास देतात. पोलीस स्टेशनमध्ये पण त्रास देतात आहे, पीएमसी मध्ये पण त्रास देत आहेत की तुम्ही सगळे घुसखोर आहेत आणि खाली करा, ही माझी प्रॉपर्टी आहे.
एकंदरीत रहिवाशांची फसवणूक होते का?
हा, असंच आहे सर, असंच आहे, कारण की कोर्ट जजमेंट आमच्या फेवरमध्ये आहेत आणि ते आम्हाला प्रेशर टाकतात थ्रू ऑफिस, मतलब पीएमसी पोलीस स्टेशन की तुम्ही घुसखोर आहेत आणि तुम्ही बा- इथून पळून जाऊ.
तुमची मागणी काय आहे?
हा, आमची मागणी हीच आहे की जे कोर्टचं जजमेंट आहे, आमचं जे कोर्टचं जजमेंट आहे, लिगली जे असेल तर तुम्ही करा ना. अगर तुम्ही मालिक आहे तर कोर्टमध्ये येऊन प्रूफ करा ना. कसला दोन हजार तीन मध्ये तुम्ही हारून गेला, अपील कशाला नाही केला? आणि सातबारामध्ये आमचं नाव चढला आणि त्यांनी लपून प्रॉपर्टी कार्डमध्ये आपलं नाव चढून घेतलं आणि रेव्हेन्यू मिनिस्टरच्या ऑर्डर पण आमच्या फेवरमध्ये झाला की तुम्ही अ, तुमचं नाव प्रॉपर आहे आणि तो आमच्या फेवरमध्ये ऑर्डर झाला रेव्हेन्यू मिनिस्टरच्या चंद्रकांत पाटीलच्या. पण डिपार्टमेंट जो आहे प्रॉपर्टी कार्डचा ते आपल्या मिनिस्टरच्या पण ऑर्डर ऐकत नाही आहे आणि हे ओव्हर रूल करत आहेत.
अं, नागरिकांना फसवणूक प्रकार म्हटला तर म्हणायचं म्हटलं तर अं, तो दमदाटीगिरी करतोय. पहिली गोष्ट, जे मालक आहेत अं, जतीन शाह म्हणून सृष्टी अबोर्डचे जे बिल्डर आहेत ते भरपूर प्रमाणात त्रास देत आहेत. माझ्या मिस्टरांना, मिस्टर उत्तेकरांना त्यांनी म्हटलं तर पहिली गोष्ट स्वयंघोषित म्हणून हे डिक्लेअर केलंय भाडोत्रांच्याकडे मीटिंगमध्ये. स्वयंघोषित जर असते तर बेचाळीस त्रेचाळीस पासून ग्रामपंचायतच्या पावत्या किंवा ह्या आमच्याकडे नसत्या मालकांकडे, पहिली गोष्ट. आणि दुसरी गोष्ट म्हणायची तर अं, जे उतेकर आहेत त्यांना ते म्हणतात खंडणी घेत आहेत आधीच्या बिल्डर कडून आणि आता आमच्याकडे पण त्यांनी खंडणी मागितली. हे त्यांनी आम्हाला ऑफिशियली अं, गावदेवी अं, च्या ऑफिसमधून लेटर आलेलं आहे. मग हे योग्य कितपत आहे आणि नाही हे आता तुम्ही आम्हाला त्याचा निर्णय द्यावा. त्याच्यासाठी आम्ही प्रधान साहेबांकडे गेलेलो, त्यांच्यावर आमचं डिस्कस झालंय, तर ते म्हणाले आपण बघू.
भांजेवाडीचा संबंध माझा गेल्या वीस वर्षापासून आहे. तो स्लम एरिया आहे ऑलरेडी आणि तिथे सहा मालक होते. त्या सहा मालकामधले एकाने लष्करे म्हणून आहे, त्यांची प्रॉपर्टी जतीन शहा या बिल्डरला विकली. जतीन शहाला विकल्यावरती जतीन शहाने या पाच मालकांवरती अंडर प्रेशर, राजकारणी प्रेशर, तिकडचे स्थानिक नगरसेवक घेऊन, बाबा मी शिंदे साहेबांचा माणूस आहे, माझे पोलीस डिपार्टमेंट भरपूर ओळख आहे, आणि सहा महिन्यापासून त्यांना घाबरायचा प्रयत्न चालू केला. त्या संदर्भात तिथे सगळे नागरिक म्हणजे दीडशे दोनशे जण परवा मनोज प्रधान साहेबांच्या भेटीला पक्ष कार्यालयात आले आणि त्यांची व्यथा त्यांनी तिथे मांडली. ती मांडल्यावरती मनोज प्रधान स्वतः आम्ही आता तिथे साईडवर जाऊन साईड व्हिजिट केली. तर माझं एकच म्हणणं आहे, जतीनची बरीच कामं चालू आहेत. अनधिकृत बांधकाम तो मास्टर आहे, त्याची सध्या चरईत कामं चालू आहेत, एकोणीस नंबर शाळेच्या इकडे काम चालू आहेत. ह्याचं एकच आहे, प्रॉपर्टी घ्या, तिकडे माणसाला घाबरवा आणि त्या माणसाला तिकडे बाहेर काढा. आता तो त्यांना म्हणतोय का मी तुम्हाला साडेतीनशेचा एरिया देईल, तो पण स्लम मधले स्लम मधल्या एरियामधले देईल. तर असं कसा एरिया आहे? जे मालक आहेत ते राहतायत, त्यांचा मोबाईल त्यांना मिळालाच पाहिजे. आमचं एकच म्हणणं आहे. त्याच्यासाठी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी त्यांच्या पाठीशी अखंड उभी राहणार.